आत्ताच्या युगात सत्ताधाऱ्यांच्या विरोधात तुम्ही जर काही बोलला आणि काही चुकला, तुम्ही काही लिहिला तर लगेच तुमच्यावर कारवाई होण्याची शक्यता असते, कारण सत्ताधाऱ्यांकडे पावर आहे. ठीक आहे, कायदेशीर कारवाई होते, अटक होते, पण तुम्ही कोर्टात जाऊन न्यायपालिकेतून स्वतःची सुटका करून घेऊ शकता, बरोबर? मला एक कमेंट आला होता की अदनानभाई धन धन्यवाद, तुमचे आभार की तुम्ही आमच्या गावात जाऊन शृंगारपूर गावाची स्तुती केला. मी त्यांना कमेंटला उत्तर दिलं, छत्रपती महाराज माझेही आहेत, शिवाजी महाराज माझेही आहेत. आता याच्याबद्दल मला एक बोलायचं आहे की मी त्यांचा आदर का करतो आणि मी त्यांना खूप मानतो, त्याचं कारण काय माहिती आहे का? आता सुप्रीम कोर्ट आहे हो, त्यावेळी कोर्ट नव्हते, लोकशाही नव्हती, राजा होते, राजाच्या मूडवर डिपेंड असायचं, मारून टाका म्हटलं तर मारून टाका. अशा परिस्थितीमध्ये एक माणूस उभा राहतो आणि अखंड महाराष्ट्राला एक दिवा पेटवून देतो, एक वात पेटवतो आणि त्याचा भला मोठा अग्नीचा डोम बनतो आणि मग मराठे अटकेपर्यंत जातात. सोपं वाटते काय? आणि महाराष्ट्रात जे जन्माला आले ना, ते कुठल्याही जाती धर्माचे असू देत, ते सगळेच महाराजांना मानतात आणि मानलंच पाहिजे, कारण ते व्यक्तिमत्वच तसं आहे आणि त्यांच्याकडून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. आता मी त्यांचे गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न करतोय, एखादा जर गुण माझ्यात आला तर धन्य. महाराजांनी कधी जात धर्म पाळला नाही. पाळला नाहीचा अर्थ असा होतो की त्यांनी कधी बघितला नाही. सगळ्यांना समान वागणूक दिली, स्त्रियांना नेहमी सुरक्षित ठेवलं त्यांच्या राज्यात. मग आपल्यामध्ये ते गुण यायला नकोत काय? आणि मला परत कुणी म्हटले की आमचे आणि तुमचे, तर त्यांना हेच उत्तर आहे की महाराज जेवढे तुमचे आहेत ना तेवढे माझेही आहेत आणि आपले आहेत, आणि त्यांचा गर्व असला पाहिजे, त्यांचा अभिमानही असला पाहिजे. आणि त्यांचे फक्त जयघोष करून होणार नाही आहे, तर त्यांचे एखाद दुसरा गुणही घेतला पाहिजे. चुका सगळ्यांकडनं होतात, माणूस चुकतोच, पण चूक परत होता कामा नये. म्हणून सांगतो की मी कधीच जातीधर्माच्या नादाला लागत नाही. मी माझं काम करत असतो आणि मी शिवाजी महाराजांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मला खूप आदर आहे आणि आपण सर्वांनी त्यांचा आदरही केला पाहिजे आणि त्यांचे गुणही आत्मसात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.